नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 26 फेब्रुवारी दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा म्हणजे 26, 27 आणि 28 फेब्रुवारीचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर WD Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या आसपास आलेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात हिमवृष्टीचा अंदाज आजपासून आहे. तसेच राजस्थानच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. त्याच्यामुळे राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या भागात ढगाळलेलं हवामान आज राहील. मध्य प्रदेशच्या उत्तर भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान राहील. याच्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो अरबी समुद्रावरून थोडाफार आपल्या उत्तर महाराष्ट्रात, विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात होत आहे. तसेच अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे या भागात सुद्धा होत आहे. याच्यामुळे विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे आहेत या भागात आज गारपिटीचा अंदाज आहे. ते आपण सविस्तरमध्ये पुढे पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर सध्याच्या लाईव्ह क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर थोडंफार उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, भंडारा, नागपूर या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान सध्या आहे. तर आज 26 फेब्रुवारी आज जी गारपीट व पावसाची शक्यता आहे ती म्हणजे अमरावती जिल्ह्यात धारणी तालुका, चिखलदरा, अचलपूर, वारुद, मोर्शी, चंदूर बाजार, सुरजी, तेवसा, दर्यापूर या सर्व तालुक्यातून आज गारपीट व पावसाची शक्यता आहे. तसेच खालच्या तालुक्यातून सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच वर्धा जिल्ह्यात आष्टी, करंजा, आर्वी या सर्व पट्ट्यातून गारपिटीची शक्यता व या सर्व तालुक्यातून पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर जिल्ह्यात उत्तरेकडील जे तालुके आहेत नारखेड, सावनेर, रामटेक, कामटे, पेरसोनी, काटोळ, माऊदा, कुही, हिंगमा, उरमेड या सर्व पट्ट्यातून गारपीट व पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यात सुद्धा तामसूर, माहोडी, भंडारा शहर, साकोली, भंडारा, लाखनी या सर्व पट्ट्यातून गारपिटीची शक्यता व पावसाची शक्यता आहे. तसेच गोंदिया जिल्ह्यात सुद्धा उत्तरेकडील तालुके गोंदिया, आमेगाव, सालेकास तसेच तिरोरा, सदक, अर्जुनी, देवरी तसेच अजुनी, मोरगाव या सर्व पट्ट्यात पाऊस व गारपिटीची शक्यता आज म्हणजे 26 फेब्रुवारीसाठी राहील.
तर हे जे सर्व जिल्ह्यांचे उत्तर भाग आहेत, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला या सर्व पट्ट्यात गारपीट व पाऊस आज म्हणजे 26 फेब्रुवारीसाठी होऊ शकतो. तसेच खाली चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, अकोला, वाशिम, बुलढाणा तसेच जळगाव या सर्व पट्ट्यात सुद्धा पावसाचा अंदाज आज म्हणजे 26 फेब्रुवारीसाठी राहील. पण या भागात सार्वत्रिक असा पाऊस नसणार आहे. ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागात होऊ शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवचे काही भाग या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर आज एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, सार्वत्रिक असा नाही. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व पट्ट्यात आज अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता आज या सर्व जिल्ह्यातून दिसत नाही आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. या भागात काय पावसाची शक्यता नाही आहे. पालघर, ठाणे, मुंबई या भागात कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. पावसाची शक्यता कोणत्याच भागातून आज नाही आहे. त्यानंतर उद्या म्हणजे 27 फेब्रुवारीला सुद्धा विदर्भातील हे सर्व जिल्हे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर या सर्व पट्ट्यातून पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 27 फेब्रुवारीसाठी राहील. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यातसुद्धा ढगाळलेलं हवामान आणि हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे 27 फेब्रुवारीसाठी आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर या पट्ट्यातसुद्धा उद्यासाठी ढगाळलेलं हवामान आणि थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज सध्या दिसत आहे. त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता या भागातून उद्यासुद्धा दिसत नाही. याच्यात जर काय बदल झाला तर आपण नक्कीच तुम्हाला सांगू. पालघरपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच भागात पावसाची शक्यता उद्या 27 फेब्रुवारीला नाही आहे. त्याच्यानंतर 28 फेब्रुवारीला विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या पट्ट्यात जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. उर्वरित गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात ढगाळलेलं हवामान राहील आणि स्थानिक वातावरण, स्थानिक ढग निर्माण झाले एका दुसऱ्या ठिकाणी तर हलका मध्यम पाऊस होऊ शकतो 28 फेब्रुवारी रोजी. नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम या भागात ढगाळलेलं हवामान आणि या भागात सुद्धा जर तसं ढगांची व्याप्ती वाढली तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम किंवा जोरदार पावसाची सर होऊ शकते. तसेच सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागात ढगाळलेलं हवामान राहील. कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. पावसाची शक्यता 28 फेब्रुवारीला सुद्धा या भागातून नाही आहे. नंदुरबारपासून खाली नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व पट्ट्यातून 28 फेब्रुवारीला कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे.
त्याच्यानंतर 29 फेब्रुवारीला सुद्धा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचे उत्तर भाग, भंडारा, नागपूर या पट्ट्यातून सध्याच्या अंदाजानुसार पावसाचा अंदाज दिसत आहे 29 फेब्रुवारी रोजी. तसेच अमरावती, वर्धा, यवतमाळचे उत्तर आणि पश्चिम भाग या भागात ढगाळलेलं हवामान राहील. त्याच्यानंतर मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान 29 फेब्रुवारी रोजी राहील. उर्वरित हा जो भाग आहे या भागात जे ढग सक्रिय होत होते थोडेफार ते 29 फेब्रुवारीला पूर्णपणे नाहीसे होणार आहेत. या भागात काय पावसाची शक्यता पुढील 3 ते 4 दिवसातून नाही आहे. थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल, त्याच्यामुळे उन्हाची तीव्रता थोडीफार कमी जाणवेल. तर एकूणच काय तर आज थोडंफार अमरावती, भंडारा, नागपूर, गोंदिया, वर्धा या सर्व पट्ट्यातून या जिल्ह्यांच्या उत्तर भागातून गारपिटीची शक्यता आहे. या भागातील लोकांनी सतर्क राहावा आणि हा व्हिडिओ त्यांना नक्की पाठवा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोचेल. तसेच त्याच्यानंतर 27, 28 आणि 29 फेब्रुवारी विदर्भातील हे सर्व जिल्हे या भागात पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागात पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे 29 फेब्रुवारीपर्यंत. मराठवाडा व विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा पावसाचा अंदाज पुढील 4 ते 5 दिवसात म्हणजेच 29 फेब्रुवारीपर्यंत राहील. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, धाराशिव या सर्व पट्ट्यात सुद्धा आज, उद्या आणि परवा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. पण हा पाऊस या भागात काय जास्त प्रमाणात नसणार आहे. ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्याच भागात एकाच दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. तसेच सोलापूर, कोल्हापूर, सांगली, पुणे, अहमदनगर, नंदुरबार, धुळे या सर्व पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान पुढील 3 ते 4 दिवसात राहील. पावसाची शक्यता या भागातून नाहीच्या बरोबरच आहे. मुंबई विभाग व कोकण विभागात या भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता 26 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारीपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. खास करून विदर्भ, मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्ह्यातल्या लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.